पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात विकसित भारत 2047 शाश्वत विकासाचे मार्ग या विषयावर आधारित राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन थाटात झालं.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ आणि PM Usha अंतर्गत विकसित भारत 2047 शाश्वत विकासाचे मार्ग या विषयावर आयोजित राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन थाटात करण्यात आलं. यावेळी बोलताना हैदराबाद येथील केंद्रीय विद्यापीठाच्या अर्थशास्त्र विषयाचे प्राध्यापक डॉक्टर फणींद्र गोयारी म्हणाले की, स्वातंत्र्यानंतर भारताला विकासाच्या मार्गावर कृषी क्षेत्रातील हरित क्रांतीनं अन्नधान्यात स्वयंपूर्ण होण्यास मदत केली. आजही भारतीय अर्थव्यवस्थेच्या GDPमध्ये कृषी क्षेत्राचा महत्त्वाचा वाटा आहे. त्यामुळं भारताच्या शाश्वत विकासासाठी कृषी क्षेत्रातील संकटांवर उपाययोजना करणं आवश्यक आहे. यावेळी व्यासपीठावर कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर, सामाजिक शास्त्रे संकुलाचे संचालक डॉक्टर गौतम कांबळे, प्राचीन भारतीय इतिहास, संस्कृती आणि पुरातत्वशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर प्रभाकर कोळेकर, प्राध्यापक राम भोसले, प्राध्यापिका अश्विनी पांढरे यांची उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तसंच डॉक्टर गौतम कांबळे यांनीही आपले विचार मांडले. पहिल्या सत्रात शिवाजी विद्यापीठातील अर्थशास्त्र विभागाचे प्राध्यापक doctor Prakash Kamble, doctor Nilima Yadav, doctor Bhakti Mahindrakar यांनी मार्गदर्शन केलं. प्रास्ताविक डॉक्टर प्रभाकर कोळेकर यांनी, सूत्रसंचालन डॉक्टर तेजस्विनी कांबळे यांनी, तर आभार प्राध्यापक राम भोसले यांनी मानले. या कार्यक्रमासाठी इम्रान शेख, भैरवनाथ भुसारे, बालाजी सग्गम, बसवकुमार लंगोटे, राजेश पाटील आदींनी परिश्रम घेतले.
2047, a pathway to sustainable development. So keeping in mind whatever happening in India as well as outside India, in the world, these sustainability issues and multidisciplinary research, I think Solapur University is doing the right thing by organizing this conference. And keeping in mind the conference theme, I would like to speak on this topic, this Indian agriculture after the Green Revolution, some changes and challenges, some issues on sustainability. So if you go down, yeah, in this, just to tell the background, in this book, which was published in the year 2018, yeah.